श्री देवी कथासार. श्री गणेशाय नमः. ओम देवी नमः. मेधा सुरत सांगे. आता महालक्ष्मी चरित्र अवतार दुसरा. महिषासूर विख्यात पुत्र होता झाला. त्याला वर तू अजिंक्य होशील मोठा. त्याने असुरांना गोळा करून युद्ध परमाद्भुत देवासुर नाम तयाने मोठा पराक्रमी असुर युद्ध केले जर्जर केले. तेव्हा इंद्र पडून दाही दिशा महिषासूर इंद्र चंद्र अग्नी जेव्हा वाटेल तेव्हा करत होत्या. देव दैत्यांशी इंद्रपद प्राप्त झाले. देवांचे राज्य गेले. सर्व हीन झाले. ब्रह्मदेवाजवळ गेले. महादेव विष्णू हरिहरा ते नमन करून महिषासुराचे वर्तमान सांगू लागले. देवाचे अधिकार स्वपन पण महिषासूर सर्व क्रोध झाला. ब्रह्मदेव शंकर विष्णू सर्व तेज उत्पन्न झाले. एका ठिकाणी गोळा झाला. ज्वलपर्वत दाही दिशा व्यापल्या. सर्व महातेज त्याच्यापासून एक नारी भवानी जगदंबा जननी अंबा भक्तकार्यासाठी शंभूच्या मुख यमाचे तेज केस विष्णूच्या तेजापासून बाहू झाल्या. चंद्राच्या तेजापासून स्तन झाले. इंद्राच्या तेजापासून मध्य देवीच्या जंघा उरुस्थान वरुण तेज पृथ्वी तेज स्वयं ब्रह्मतेज चरण झाले. सूर्याच्या तेजाने पायाच्या अंगुलिका अष्ट तेज अंगुलिका झाल्या. कुबेर नासिका प्रजापतीच्या तेजापासून दंत झाले. पावकाच्या तेजापासून त्रिलोचन उभय संध्याचे तेज भुगुटे झाल्या. वायुतेज श्रवणे कान तिला पूर्ण पाहून जगताला आनंद झाला. चक्र विष्णूने शंख वरुण अग्नी शांती बाण भाते चाप वायू इंद्र वज्र इंद्र ऐरावत घंटी यम दंडपाश ब्रह्माने कमंडलू काल आणि ढाल तलवार क्षीरसागराने हार दिला. विश्वकर्माने अलंकार दिले. पर्वताने सिंह वाहन दिले. मधुपात्र कुबेराने दिले. देवी गर्जना करून तेव्हा सप्तसमुद्र कापू लागले. सर्वांनी सन्मान केला. महिषासूर मुख पसरून देवी सम दिसला. महिषासूर प्रधान चक्षुर चतुरंग सेना अपार दहा दिशा सहस्र अनेक आपापले दळ घेऊन निघाले. बिडाल नामा गवतासारखे राक्षस मारले देवीने. सिंह मारले. सिंहाने देवीच्या श्वासापासून परशु भिंदीपाल अशा प्रकारे महालक्ष्मी झाली उत्पन्न. दुसरा अवतार जाण. आणखी दोन अध्याय श्रवण पठणे करून सर्व मनोरथ पूर्ण होतील. अंबा माता की.